दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री समंथा रुथ प्रभूने एक डिसेंबर रोजी डायरेक्टर राज निदिमोरूशी लग्न केलं. नागा चैतन्याला घटस्फोट दिल्याच्या चार वर्षानंतर समंथाने राजशी लग्नगाठ बांधली. इंस्टाग्रामवर या लग्नाचे खास फोटो पोस्ट करत तिने चाहत्यांना सुखद धक्का दिला. कोइंबतूर इथल्या ईशा योग केंद्रातील लिंगभैरवी देवीसमोर या दोघांनी भूतशुद्धी विवाह पद्धतीनुसार लग्न केलं. यावेळी फक्त तीस पाहुणे उपस्थित होते. समंथाने तिच्या लग्नासाठी प्राचीन पद्धतीचा स्वीकार केला, पण अनेकांना या विवाह पद्धतीबाबत फारशी माहिती नाहीये. भूतशुद्धी विवाह पद्धती म्हणजे नेमकं काय, ही परंपरा नेमकी कशी पार पडते, जाणून घेऊयात सविस्तरपणे. भूतशुद्धी विवाह ही एक प्राचीन योगिक विधी आहे. या विधीदरम्यान बंधनापूर्वी जोडप्याच्या शरीरातील पाणी, अग्नी, वायू आणि आकाश यांना शुद्ध केलं जातं. ही योगिक परंपरा जोडप्याला तात्विक आणि आध्यात्मिक स्तरावर एकमेकांशी खोलवर जोडण्यास मदत करते. हा विवाह लिंगभैरवी देवीच्या आशीर्वादाने संपन्न होतो. या लग्न सोहळ्यात मंत्रांचे उच्चारण, पवित्र अग्नीला प्रदक्षिणा आणि इतर विशेष मंत्रासह लग्नविधी पार पडतो. या विवाहाविषयी आणखी एक गोष्ट सांगायची झाल्यास हळकुंडाचं मंगळसूत्र. भूतशुद्धी विवाह पद्धतीनुसार लग्न झाल्यानंतर जोडपं त्यांच्या इच्छेनुसार पुन्हा आपापल्या परंपरेनुसारही लग्न करू शकतात. या विवाह पद्धतीत प्रत्येक तत्वासाठी म्हणजेच पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी आणि आकाश यांच्यासाठी पाच फेरे असतात. पाच फेऱ्यानंतर लिंगभैरवी देवीचं पेंडंट आणि हळकुंडाचं मंगळसूत्र घातलं जातं. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान तात्विक मंत्रोच्चारण देखील केलं जातं.